हॅलो कोण धानजे बोलतोय का हो बोलतोय ते आपलं गाव कोणतं खाटा पिंपरी तालुका अष्टी तुमचं नाव काय जिल्हा तुमचं काय नाव जिल्हा तुमचं सा नाव सांगा सुशांत पूर्ण नाव सांगा नेरकर गाव काय करायचं गाव तुम्ही काय स्टेटमेंट दिले सध्या मीडियाला काय दिले पाहिलं नाही तुम्ही पाहिलं म्हणून तर कॉल के केला ना नाही तर असं काय गरज पडेल तुमची आम्हाला बरोबर नाही नाही एक मिनिट ऐकून घ्या एक मिनिट कॉल करू नका पुन्हा जास्त राडी होतील तुम्ही जे स्टेटमेंट दिले ना तुम्ही त्याचा अभ्यास केला का पूर्ण बोलल काय का, का तुम... पूर्ण का का एक मिनिट एक मिनिट बोलणं कळतं का त्यांचं तुम्हाला ते न्यायचारी कुठं तुमची अल्पबुद्धी कुठं वापरताय बोलतो काहीतरी मी उत्तर द्या ते चुकले काहीतरी बोलणं झालं ना नारायणगडाच्या शिवाजी साधू साधूबागा सांगितलं त्यावेळेस झोपी गेलते का तुम्ही हो एक वाक्य लक्षात घ्या वाक्य पेटी लक्षात नाही नारायणगडाचा शिवाजी महाराज झरांग्यात साधू भागा लावतो त्यावेळेस तुम्ही कुठे गेलते कुठे गेलते तुमचे वाक्य कुठे गेल संप्रदाय कुठे भाषा संत कोणतेही असू द्या नाही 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 कोणत्या द्या ऐकून घ्या मी ते असू द्या मनोज दादा असू द्या ऐकून घे कुठली नेत्याला त्याला भाषा वापरताना आपण आपल्या पात्रतेप्रमाणे वापरली पाहिजे धनंजय मुंडे समर्थन केलं ते तुम्ही दाखवू दा ज्या धनंजय देशमुख समर्थन केलं त्याला पाठिंबा दिला ते नाही दाखवलं तुम्ही तुम्ही मीडिया पाहिलीच नाही ना त्याच्यामुळे मीडिया पाहूनच फोन केला आम्ही बावलट नाही तुमच्यासारखे असं बिना बिनायण पाजळ्याला काय मीडिया पाहिली तुम्ही मीडिया पाहिली म्हणजे तुमचं सगळं ऐकूनच तुम्हाला फोन लावले बरोबर असतात आम्ही तुमचं समर्थन केलं असतं का कुसळ बोलताय तुम्हाला तुम्ही बोलताय का भाषा कशी असेल मानस ते बोलताय तुम्ही स्टेटमेंट नीट पाहिलं का मी काय काय दिलं सगळं पाहिले स्टेटमेंट सगळं पाहिले तुम्ही वारकरी संप्रदायातील व्यक्ती नाही तुम्हाला स्टेटमेंटची आम्ही वारकरी संप्रदायातले मग त्यामुळे वारकरी संप्रदायाची भाषा तुम्हाला समजणार नाही समजायला नाही जेवढं तुम्हाला समजतं ना त्याच्या दुप्पट आम्हाला समजा आम्ही ज्ञानेश्वरी ऐकतो दररोज नाही तुम्ही ऐकतात पण मग तुम्ही स्टेटमेंट सगळे पाहत नाहीत ना काय स्टेटमेंट दिलं तुम्ही शास्त्री चुकले नामदेव शास्त्रीच्या चुका एवढे मोठे का ते तुमी पाहात पुढे एकदम ज्या स्टेटमेंट दिले ते तुम्ही पाहिलेत का तुम्ही एवढं सगळ्या स्टेटमेंट काय दोन्ही दिले वेळेस त्यांचा एक मिनिट मी काय म्हणतो ज्या वेळेस त्यांनी ती चुकीचं वक्तव्य केलं त्याला बोललो ज्यावेळेस त्यांनी पाठिंबा देऊ बोललो त्यावेळेस त्यांचं समर्थन केलंय तुम्ही पाहिलंय का एक मिनिट चुकीचं काय वक्तव्य होतं त्यात ते तुम्ही पाहा आता मीडिया मीडिया तुम्ही पाहा मग बोलले कशासाठी तुम्ही पाहा म्हणजे आम्ही स्वतंत्र नाही का बोलायचं शांत बस शांत बस मी बोलायला जास्त मी काय म्हणतो बोलताना व्यवस्थित वापरली पाहिजे वारकरी संप्रदाय आधी विचार करून बोलतायच ना ते बोलतात काय ते हत्येची समर्थन नाही म्हणजे ना हत्येला समर्थन नाही ह्या विषय बरोबर बाकीच्या कुठं नाही काढता मानसिकता तपासून काही तपास तुम्ही मानसिकता आहे का बरोबर हॅलो तुम्हाला आता कसं बोललेली भाषा तुमची ऐकण्याची <coughs> मेंटेलिटी नाहीये मेंटालिटी सांगायची आणि खराब झाली तर मग खराब दिवस पाहावे लागतील काय होईल हा म्हणजे काय लोकशाही आहे का नाही व्यक्त होई शकल मग लोकशाहीच्या मार्गाने बघा ना काय बडबड लावतेशाही भाषा झाली तुमची तशी अगोदर कशासाठी वक्तव्य केलं तुम्ही हे सांगा मला बाकी सहन पण नाही करायचं ती बोलतो मी काहीतरी त्याचं उत्तर द्या बाकी नका सांगू जी शास्त्री महाराजांनी जे वक्तव्य केलं त्याच्यावरच मी वक्तव्य केलेलं आहे आणि तीच केलेली आहे तुम्ही मीडियाला पाहिलं बी असेल पाहिलं म्हणूनच फोन लावला मग त्यांनी ज्यावेळेस धनंजय देशमुखांच्या पाठीशी आहेत हे बोलल्याच्या नंतर लगेच मी प्रेस घेऊन त्यांचं स्वागत केलंय बरं तुम्ही कदाचित पाहिलं नाही नाही ते पाहिलं ते पण पाहिलं पहिला पण पाहिलं व्हिडिओ हा मग तुम्हाला काय वाटवलं काय वाटलं माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या तुम्ही ज्यावेळेस शास्त्री पहिल्या दिवशी स्टेटमेंट दिलं त्यावेळेस शास्त्री बाबा काय बोलले होते तुम्ही मला सांगा उद्या ते सांगण्या इतपत तुमची बोलण्याची मानसिकता नाहीये तुमची भाषा सारी सगळी आरेरावीची बरोबर काय प्रत्येक व्यक्तीला मी ज्यांचे ज्यांचे कॉल आले त्यांना मी हेच समजवण्याचा प्रयत्न केला पण तुमची भाषा समजून घेण्याची नाही जे बोलले त्याची नाहीये सगळी उगरी बागरीची आहे तुम्ही जे मी बोलले अगोदरचं स्टेटमेंट मी मीडियाला केलेलं नाही तुझा बोल जे अगोदरचं बी मी स्टेटमेंट केलंय की मीडियाला केलेला आहे आवाज येतोय आवाज येतोय हॅलो आवाज येतोय का हॅलो हा हॅलो हॅलो हा हॅलो बोला आवाज येतो का हो येतोय ते रेकॉर्डिंग सुरू नीट चालू करून ठेवा पण अडचण येणार म्हणजे आता चालू होतो काय तुमचं रेकॉर्डिंग चालू करायची वाट काय तरी तुम्ही त्यासाठी नीट केला का आवाज फोन कट झाला होता तुमचा फोन आलाय तुमच्याकडून कट झाला का लक्षात घ्या जरा असं नका करू तुम्ही बोला तुमचं काय तुमचा फोन कट झाला मी रिसीव केला आणि तुम्ही म्हणता रेकॉर्डिंग रेकॉर्डिंग बोला माझं काहीच म्हणणं नाही तुम्ही मला फोन केला तुमचं म्हणणं मला सांगा आमचं म्हणणं काय तुम्ही पहिली मुलाखत त्यांची जाणीवपूर्वक ऐकली होती का तुम्ही योग्य ऐकली होते योग्य पद्धतीनं जणी मुलाखत ऐकली नाही तो माणूस कसा बोलू शकतो कसं म्हणजे तुमच्यासारखा बोलू शकतो तुम्ही ऐकलीच नाही असं कसं होत बाबांनी काय सांगितलं ऐका एक मिनटं बाबांनी काय सांगितलं की मी हत्येचं समर्थन करत नाही फक्त पाठ राखण केली धनंजय के हत्येचं समर्थन नाही केलेलं इतकेला तुम्ही काढणार कि शास्त्री चुकले शास्त्री चुकले म्हणून नारायणगडाचे पर झरंगेला साधू म्हणले त्यांनी जातीय मेळावा घेतला त्यावेळेस कुठे घेते महाराज तुम्ही पाटलांनी शब्द थोडे व्यवस्थित वापरा कुठल्याही नेत्याबद्दल बोलताना ने। आपण सन्मानपूर्वक बोललं पाहिजे आपण तेवढे उंचीचे माणसं नाही मग हे तुम्हाला कळलं पाहिजे ना मग नारायणगडाच्या महंताने एवढा मोठा जातीचा मेळावा घेतला हे सुद्धा शास्त्रीजींनी सांगितलं तिथं बरोबर मान्य मग मेळावा घेऊन त्यांनी भगवानगडावर तिथे काही नव्हते व्हिडिओ सुद्धा व्हायरल होतोय साधू पाहिजे तर आंतरवली साठी जा मान्य व्हिडिओ पाहायलाय लक्षात ठेवा स्टेटमेंट नाही आलं नाही तुमचं की साधू संत दर्जा देता म्हणून असं स्टेटमेंट का नाही आलं मग बाबतीत सुद्धा नीच दर्जाचे हा शब्द मी वापरलेला नाहीये तुम्ही स्वतः वापरताय सांगतो तुमची तुमची भाषा ऐका ऐका माऊली ऐका माऊली माऊली ऐका तुमची का नाही माऊली तुमची भाषा व्यवस्थित नाहीये बोलण्याची तुम्ही संत म्हणजे महंतांच्या बाबतीत व्यवस्थित नाही बोलू राहिले माऊली नाही मी माझं गाव घाटा पिंपरी बरोबर थांब येतो तिथे उद्या थांब कोण कोण येते सांगतो बरोबर करतो बरोबर काय करताय माझ्या दमदेची भाषा झाली तुमची काय दमदेची भाषा झाली तुमची काय दम नाही दिला ऐकून घ्या नाही असं नाही दम हे बोलण्याची पद्धत चांगली नाही तुमची अच्छा था अच्छा अच्छा बरं ठीक आहे त्याच्या त्याच्याबरोबर पद्धत सांगणार का नाही आता तुम्ही सांगा तुमची बोलण्याची पद्धत कशी बघा आहे तुम्ही आता उद्या येऊनच राजकारणात डोका खाल्ला होता संप्रदायाचा विशेष आहे असं काय बोलू राहिले तुम्ही बोलता काय आमचं स्वतंत्र संप्रदाय म्हणजे आम्ही तुम्हाला एक उदाहरण आहे मान्य करायचं नाही आता उदाहरण नाही ऐका ऐका तुम्ही संप्रदाय मान्य करायला तयार नाहीत तुमचा स्वतंत्र संप्रदाय माऊली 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 तुमच्या बरोबर बोलण्याची माझी बिलकुल इच्छा नाहीये नाही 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 ऐका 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 तुम्ही वारकरी म्हणून आमच्याशी बोलत नाहीयेत ही खूप स्वतःची काय आमची नाही नाही मी तुमचा आता फोन कट्ट करतोय माझी म्हणजे प्लीज तुम्हाला विनंती आहे नाही नसू द्या पण तुम्ही वारकरी नाही तुमचं नाव तरी सांगा ना अपरिचित वारकरी मी कस तुला सगळं सांगतो ऐकून घ्या नाही नाही तुमचं नाव सांगा माऊली आधी वारकरी फिर घरी काही संबंध नाही आपला मग तुमचं नाव सांगा ना मी फक्त शास्त्री बाबाचा माणूस आहे हो तुम्ही आहेत पण नावचं असेल ना तुम्हाला काहीतरी महाराज तुमचं नाव सांगा आधी माऊली तुमचं नाव सांगा नाव आज काय करायचं मी तुला भेटायला नाही येईनात का पण नाव सांगून आले तर बरं राहिलं असतं मी तुम्हाला चहा पाणी केलं असतं सांगू ऐकून घ्या माझं तुमचं आहे का माऊली आधी नाव सांगा तुमचं तुमची बोलण्याची भाषा नको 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 माऊली तुमचं नाव सांगा काय सांगतो शिवाजी शिवाजी महाराज नारायणगड लिहून घ्या हे नाव आहे का तुमचं हा आहे मग सांगतो तुमचं तुमचं नाव सांगा मग ही नाही मावली ही मग तुमची बोलण्याची पद्धत खूप चुकीची माऊली मग ही जर तुम्हाला पहिल्यांदा पद्धत कळली असती तर एवढं झालं नसतं अगोदर तुमचं नाव सांगा काय सगळं सांगू आधार कार्ड टाकतो पॅन कार्ड रेशन कार्ड पण टाकतो काय अडचण नाही तशी बरं चालतंय भेटायला आल्यावर मग तुम्हाला झांजे महाराज हरिभक्त परायण भागचंद्र महाराज झांजे ऐकून घेता का दोन मिनिटं आता माऊली खरोखर तुमच्याशी बोलण्याची तुम्ही तुम्ही तुमची भाषा नारायण गडाची एवढे मोठ्या गादीचे म्हणत आम्हाला गडाला गुरुस्थानी असणारी गादीचे म्हणत जर असं बोलतात नाही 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 आता आंतरवादी सराठी स्टेटमेंट का नाही एवढा मुद्दा सांगा आणि फोन कट करा बाकीच नाही आता माऊली तुमच्याशी बोलण्याची माझी प्लीज सांगा ती मानसिक तुम्ही नाव नाही सांगितलं मला तुम्ही नाव नाही सांगितलं शिवाजी महाराज नाही त्यांच नावच नाही नाही नाव सांगा अगोदर मी मीडिया समोर तुम्ही माझ्या तुम्हाला तसं वाटतंय माझं चुकतंय काही कायदेशीर तुम्ही कारवाई करा हरकत नाही राहुल गोरे कुठून बोलता <laughs> ते याच्यातून बोलतात ते काय कोणातून ते हिंगोलीवर ना बोलतात ते येवला हो तिकडल्या साईडला काय ते असं वेलतुरा का येवला असं काहीतरी बर मग काय करा ऐकाय ऐका रित्शीर कारवाई करा मला तुमच्याशी बोलण्याची इच्छा नाही स्वतः काय म्हणले स्वतः मराठा आहे मी तुम्ही संप्रदाय करायला लागल्यावर कसं माहिती तुमचं मी एकाला अंगाची एकाला ढोंगाशी करता ही जात शब्द या संप्रदायात येत नाही महाराज तुमची बोलण्याची पद्धत नाही म्हणून सांगतो तुमची भाषा खूप वेगवेगळी येऊ राहिली नक्कीच तुम्ही या नक्कीच माझ्या क्षमतेने मित्र एक माझ्या गावातला तो संप्रदाय कीर्तनाला आला तरी तो येत नाही कीर्तन असलं त्या गावात इतका माणूस आहे तो त्याचा असले कीर्तन ऐकतो का आता आता संप्रदायचं कुणा ऐकूच शकत नाही काहीच नाही काहीच नाही बरं चालतंय चला रामकृष्ण हरी माऊली तुम्हाला बोलून आनंद वाटला काळजी घ्या मग आपण घेतोयात नि स्टेटमेंट दिलंय मी कालच नाही डबल आले दोन झाले ना तिसरा आले भेटूयात मार म्हणजे हे काय तुम्ही धमकी देऊ राहिले काय मला धमकी नाही मग धमकी नाही सांगतोय अशी सांगण्याची पद्धत आहे का म्हणजे स्टेटमेंट आलं तर म्हणजे हे तर अहो व्यक्ती स्वातंत्र्य आहे का नाही माणसाला मी जर चुकला असेल तुम्हाला गैर वाटत असेल तर तुम्ही कायदेशीर कारवाई करू शकता ना आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा